धूमधडाका सिनेमातील धनाजी वाकडेंचा बंगला आठवतोय का? कुठे आहे ही जागा? या सिनेमाचंही झालंय तिथे शूट. धूमधडाका मूव्ही. व्याख्या विख्खी वुखू हा डायलॉग कानावर पडताच धूमधडाका या चित्रपट आठवतो. 1985 साली प्रदर्शित झालेल्या या चित्रपटातील डायलॉग्ज आणि गाणी आजही प्रेक्षकांच्या लक्षात आहेत. या चित्रपटात अशोक सराफ, महेश कोठारे, लक्ष्मीकांत बेर्डे, निवेदिता सराफ, शरद तळवलकर, प्रेमा किरण हे कलाकार मुख्य भूमिकेत होते. हा चित्रपट मराठीतील सर्वोत्कृष्ट चित्रपटांपैकी एक आहे. या चित्रपटाचं कथानक हे धनाजी वाकडे यांच्या बंगल्याभोवती फिरतं. परंतु तुम्हाला माहिती आहे का या चित्रपटाचं शूटिंग नक्की कुठे झालंय? धूमधडाका हा चित्रपट आजही टीव्हीवर लागला की लोक मोठ्या आवडीने पाहतात. धनाढ्य संपत्तीचा मालक असलेल्या धनाजीराव वाकडे यांचा तो बंगला अनेकांना आवडला. हा बंगला नेमका कुठे आहे याची उत्सुकता अनेकांच्या मनात निर्माण झाली होती. अखेर सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या एका व्हिडिओमधून याचं उत्तर समोर आलं आहे. धूमधडाका चित्रपटातील धनाजी वाकडे यांचा तो बंगला हा पन्हाळामध्ये आहे. कोल्हापूरपासून अवघ्या 22 किलोमीटर अंतरावर हा बंगला आहे. धूमधडाका या चित्रपटाप्रमाणे या बंगल्याची देखील खूप चर्चा झाली. सोशल मीडियावर RJ अक्षय या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. याशिवाय याच ठिकाणी अशोक सराफ यांच्या आणखी एका सिनेमाचं देखील शूटिंग करण्यात आलं आहे. त्या सिनेमाचं नाव आहे प्रेमांकुर. या सिनेमामध्ये अशोक सराफ यांच्यासोबत अभिनेत्री निशिगंधा वाड प्रमुख भूमिकेत होत्या. त्याचबरोबर पन्हाळ्याच्या बाजूला मसाई नावाचं पठार आहे, जिथे संजय लीला भन्साळीच्या पद्मावत सिनेमाचं शूटिंग झालं आहे.